पोहोचलोय आता आम्ही आमच्या मंदिरात. केक दिलाय. सो तुम्हाला व्हॅलेंटाईन बघायचं होतं ना, हे बघा, मम्मी सोबत आलोय मी महाबळेश्वरला. So she is the only Valentine. आणि हे कॅफे आहे, नाव आहे कॉफी अँड मोर. सो जेव्हा महाबळेश्वरला याल, do visit, कारण का खूप हेवी होतं आहे. मी एवढं संपवलं आहे आणि आता परत हे संपवायचं आहे, तरी मीच खातोय, मम्मीचं पोट भरलंय. सो हे आहे महाबळेश्वर मार्केट. असं मस्त कोझी वेदर आहे. सो आम्ही आता शॉपिंग करतोय. शॉपिंग म्हणजे काहीच शॉपिंग करत नाहीये, फिरतोय फक्त. बोलायला सर डोळ्यांनी शॉपिंग करतोय, विंडो शॉपिंग. चल, किती अमेझिंग शॉप आहे हे, रॉ गॅलरी. See this. आता झालं फिरून, इथे वेळ जाता जात नाहीये. स्वतः रूमवरती जातो आणि मग थोडी टी व्ही वगैरे बघून मग थोड्या वेळात परत उतरू खायला. आता थोड्या वेळ रूममध्ये जातो. काय हा घे, थांबा. आम्ही निघालो जेवणासाठी आणि आता एवढी थंडी आहे की मला जॅकेट घालायला लागलं. मम्मीने पण शॉल घेतली. खूप थंडी वाढली आहे, खूप जास्त. सो आता बघतोय कुठे खायचं. मला एक दोन जागा सजेस्ट केल्यात हॉटेलच्या ज्या ओनर आहेत त्यांनी. सो नॉनव्हेज कुठे चांगलं मिळतं बघूया. अजून काय खायचं तेच ठरलेलं नाहीये. सो let see, कुठेतरी जाऊ जवळपास, जास्त चालून लांब नाही जाणार, जवळच कुठेतरी जाईल. सो इथे मार्केटमध्ये हॉटेल कालवण करून आहे, सो तिथे आम्ही आलोय कारण का इथे गर्दी पण होती. सो होप सो फूड चांगलं असेल. सो इथे चालू आहे खायला. दाखवतो मी तुम्हाला हॉटेलचा ॲम्बियन्स. आणि तुम्ही बघितलं तर मागे एकवीरा आई पण आहे. सो दाखवतो हॉटेल.
तुला आवडेल ते घे.
मेन्यू बघतो, काहीतरी सूप मागवायचा विचार करतोय. आता आम्ही मागवले चिकन सूप, तर ट्राय करतो कसं आहे. Looks nice. आणि लॉलीपॉप, लॉलीपॉप काही सुटत नाहीत कुठेही गेले तरी. रेडी आहोत आम्ही आणि आता निघतोय मंदिरात जायला. सो चला तुम्हाला पण घेऊन जातो. नाश्ता वगैरे सगळं झालंय, त्यांनी रूममध्येच आणून दिलेला because इकडचं डायनिंग एरियाचं सम रिनोव्हेशन चालू आहे. सो नाश्ता केला, नाश्त्यामध्ये होते उपमा, सँडविचेस म्हणजे जाम ब्रेड सँडविच होता आणि पुरी भाजी होती. सो मी जाम ब्रेड खाल्ला आणि उपमा खाल्ला, चहा, आणि आता निघतोय. चलो.
सो आता निघालोय आम्ही जायला. मम्मी हाय कर.
हाय.
तर चाललोय मंदिरात. सो सांगतो तुम्हाला पूर्ण स्टोरी मंदिराची थोड्या वेळानंतर. सगळी मुलं चालली शाळेत किंवा आले शाळेतून, काहीतरी एक गोष्ट होते. अख्खी लाईन लागली. अर्धा तास तर पेट्रोल पंप वरतीच गेला. हे पुढे एवढे कॅन्स भरून घेऊन चाललेत ना, हे इथे कसं अलाउड आहे माहित नाही, पण हे कधीचे कॅन्स, कॅन्सवर कॅन्स, कॅन्सवर कॅन्स भरतायत पेट्रोलचे. आणि ते मागे लाईन लागली आहे. कधीपासून तो कॅन भरतोय सगळे गाडीतले. काय आता पोचलोय आम्ही, म्हणजे अर्ध्या तासावरतीच होतं. मम्मी गेली आहे नारळ आणायला. मला गरगरलं म्हणून मी बसलोय गाडीमध्ये. पूर्ण घाट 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 होतं, तर डोकं असं हे व्हायला लागलं. इथेच आहे, जसं समोरच मंदिर आतमध्ये दाखवतो. श्री काल भैरवनाथ मंदिर जावळी, पुरातन कालीन मोरे घराण्यांचे, सॉरी मला दिसतच नाहीये, पुरातन कालीन मोरे घराण्याचे कुलदैवत श्री काल भैरवनाथ व संत शिरोमणी तुकाराम महाराज यांचे पूर्वज थोर संत विश्वंभर बाबा मोरे यांची जन्मभूमी जावळी ते लिहिलंय. तर इथून आतमध्ये जायचंय. ट्रेडिशनल विलेज बघायला आता आम्ही आलोय. मग नंतर मंदिरात जाणार आहे, because आम्हाला घ्यायचं होतं नारळ आणि नारळ कुठेच मिळत नव्हतं. सो आधी हे बघायला आलो, मग जाऊ मंदिरात. बघा शिवकालीन खेडेगाव. सो तिकीट चार्जेस आहेत हंड्रेड पर पर्सन. बघा असं आहे ते. आता चहा पियालो, कारण का सकाळची चहा एवढी थंड होती, मी आंघोळ करेपर्यंत पूर्ण चहा थंड झालेली. सो आता जातोय आमच्या मंदिरात जायला.
तिथे छोटी छोटी.
मंदिरात जायच्या आधी आम्ही इथे आलो, because ना नारळ कुठे मिळत नाही ओटीमध्ये ठेवायला. सो नारळ बघत बघत आलो तर आमचे जे ड्रायव्हर दादा होते ते बोलले ते शिवकालीन विलेज करून आहे, ते बघून घ्या, खूप सुंदर आहे आणि खूपच सुंदर आहे. त्याचा व्लॉग मी वेगळा टाकतोय, तो वेगळा व्लॉग बघा because तो अख्खा दहा मिनिटाचा आहे. सो तो प्लीज बघा, खूप सुंदर आहे आणि त्याला तर नक्की व्हिजिट करा. प्रतापगडच्या एंट्रीलाच ते आहे आधी. सो त्याचा व्लॉग मी वेगळा टाकतो, तो बघा. तर घनदाट जंगल आहे. एक मंदिर आहे रामवरदायिनी देवीचं, इकडे चाललोय. राम
नारळ इथे घे.
वरदायिनी मंदिर
नाही.
बघा, सुंदर सुंदर आहे ना, किती जुनं बांधकाम आहे. हॅलो, हाय. ओजला भूक लागलेली, सो त्यांना बिस्किट दिलं. आपल्याकडचे खात नाहीत पार्ल्याची, त्यांना काहीतरी छानच लागतं मटन चिकन. आम्ही आता चालत चाललो एक पूल बघायला, जुना महाराजांच्या टायमाचा, बघून येतो. शिवकालीन दगडी पूल,
तुम्ही खाली जावा.
मस्त पावसाळ्यात पाणी असेल.
कबर आहे आपली कबर आहे, मुंशी उडवली तिथं तिथं ती वरती दर्गा
काय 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 हा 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 हा, अच्छा तिथे वरती.
सावनी ते आपण जाऊन जाऊ ना का त्या बोटिंग केली ना, ते इथं येतं कसं बरोबर माणसं
हो हो, एवढं पाणी असतं.
हा फुल एक फुल पाणी असं.
हे बघा, शिवकालीन पूल, शांत जागा आहे. चला, पोहोचलोय आता आम्ही आमच्या मंदिरात. हे आहे आमचं मंदिर. मंदिरात पाया पडलो, आता निघतोय, जेवायचंय आणि मग जाऊ आपण महाबळेश्वरला. श्री काल भैरवनाथ व कुंभळजा माता, श्री केदारनाथ, श्री जोगेश्वरी देवी मंदिर, Jaoli Mahabaleshwar, सातारा. कोण कोण आहे या गावचं मला प्लीज खाली कमेंटमध्ये सांगा की कोण कोण आहे आणि कोणाला हे मंदिर माहिती आहे. आलोय आम्ही सह्याद्री रेस. ते बघ समोर, हे बघ, हे बघ, हे बघा, हे सगळीकडे असतात. चालू इथे जेवायला. ते बोलले छान इकडचं जेवण, ते इथे जेवण बघू. पोटभर जेवलो आणि मी व्लॉगच करायला विसरलो, कारण का तरी मला एकतर रेंज नव्हती, मला वायफाय घेऊन माझा स्विगी ऑफ करायचा होता. तो जे मेसेज आले ते मी टाइमपासच करत बसलो. मस्त पोटभर जेवलोय आणि आता निघालो आणि सगळे घाट घाट आता टेन्शन आलंय. जाऊ आरामात, पोचल्यावर सांगतो. लगेच आलो, पोचलो आमच्या हॉटेलला. आता थोडा आराम करून मग परत मार्केटला जाऊ.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो काल रात्री आम्ही आलो, म्हणजे काल संध्याकाळी तुम्ही बघितलं असेल तर आम्ही आलो, त्यानंतर झोपलो थोडा वेळ because पूर्ण थकायला झालेलं. मग झोपलो, मग उठलो, मग थोडं मार्केटला जाऊन आलो. पण मार्केटला काही घेतलं नाही, फक्त एक राऊंड मारून आलो मी आणि मम्मी. आणि मग आल्यावरती जेवलो आणि झोपलो. सो एवढंच काल केलं. मग आत्ता व्लॉग चालू करतो. आता मी निघतोय मुंबईला जायला. आमची काहीतरी साडेआठ नऊची बस आहे, अजून डिटेल्स आलेले नाही आहे, so waiting for the details. पण तरी जिथे बस येते तिकडे जाऊन आम्ही थांबतो. सो आता आठ वाजलेत, आता निघतोय रूममधून आणि आता जाऊया घरी. आता बस आहे साडेआठची का नऊची, सो त्यासाठी आता चाललोय.
आता स्ट्रॉबेरी घ्यायला थांबलोय ॲट लास्ट. हे वन सिक्स्टीचे आहेत, ते छोटे हंड्रेडचे आहेत.
तीन बॉक्स घेतोय.
नाही वाट का बी गेली वाट मग खाय कुठंच मी खात मग खाय.
तर खातोय वडापाव पोहे. तर ही बघा अशी बस आहे, वरती स्लीपिंग आहे, खाली सीटर आहे, प्लस लास्टला तर बेड सारखे स्लीपिंग आहे. सो आमचं आहे जी एच
तुम्ही तिकडे बसा, तुम्ही तिथे बसा,
जी एच ही सीट आहे.
तिथे बसा, तिथे बसा, बोलायला बघ परत.
आता मध्ये एका फूड प्लाझाला थांबलोय. सो मोसंबी ज्यूस आणि सँडविच खाल्लं. आता कुठे थांबलोय माहित नाही, कारण आम्ही झोपलेलो. So I have no idea की आम्ही कुठे थांबलोय. सो आता घर घरी कधी पोहोचतो असं झालं, त्यांनी सांगितलं साडेचार पर्यंत पोहोचू. सो let see, सांगतो मी तुम्हाला.
काउंट करे बाकी जे बोली मग तरी
आता एल पीच्या इथे उतरलो, आता वाजले साडेपाच आणि आता रिक्षा केली, आता जातोय घरी. लेट झालं, ते खूप वेळ थांबली बस इथे तिथे, त्यामुळे खूप लेट झालं. आता घरी जाऊन भेटतो. चिक्की खायचं काम चालू आहे, खूप छान आहे मलाई चिक्की. तर आता आलो आम्ही घरी, चेंज केलं आणि डोळ्यावरती एवढी झोप आहे, आता थोड्या वेळ झोपेन. सो कसा वाटला तुम्हाला तीन दिवसांचा ट्रॅव्हल व्लॉग हे मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा महाबळेश्वरचा. आणि उद्या अजून एक व्हिडिओ येणार आहे, आपण जे शिवकालीन खेडेगाव बघायला गेलेलो त्याचा व्हिडिओ उद्या मी वेगळा टाकणार आहे. सो तो पण नक्की बघा. तोपर्यंत do like, share, comment and subscribe to my YouTube channel, which is the Old Soul Vlogs. Bye bye.